चर्चा तर झालीच पाहिजे या TV नेक्स्ट मराठीच्या कार्यक्रमामध्ये मी संदीप तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. महाराष्ट्राच्या राजकारणाला एक संस्कृती आहे असं आपण नेहमीच अभिमानानं सांगतो. आपण असं म्हणतो का हा संत तुकारामांचा, संत ज्ञानोबाचा महाराष्ट्र आहे आणि या ठिकाणची रुजलेली संस्कृती त्याचं वर्णन अगदी देश पातळीवरती केलं जातं. परंतु अलीकडच्या काळामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण पाहायला मिळते आणि या राजकारणानंतर आता नेत्यांची ज्या पद्धतीनं भाषा बदलत निघालेली आहे त्यावेळेस प्रश्न पडतो, हीच आहे का महाराष्ट्राची संस्कृती? प्रश्न पडतो, हाच तो ज्ञानोबांचा आणि तुकारामांचा महाराष्ट्र आहे का? प्रश्न पडतो की ज्या महाराष्ट्रामध्ये आई आणि बहिणीविषयी आपल्याला संस्कार शिकवले गेले त्या महाराष्ट्रामध्ये आता एक नवीन बाराखडी चालू झालेली आहे आणि या बाराखडीची परिभाषा ही अगदी भ पासून च पासून अगदी कुठल्या स्तरावरती गेली ती नव्यानं आपल्याला सांगायला नको. आज आपण चर्चा तर होऊ दे या कार्यक्रमामध्ये चर्चा करणार आहोत की महाराष्ट्राच्या नेत्यांना नेमकं झालंय तरी काय. आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादीचे जयंत पाटील यांच्याविषयी आक्षेपार्ह अगदी खालच्या पातळीवरती जाऊन टीका केली. बरं, फक्त भाजपच्याच बाजूने झाली असं मुळीच नाही, याच्या अगोदर अगदी विरोधी पक्षामधून सुद्धा महाविकास आघाडीमधले सुद्धा काही ठराविक लोक आहेत त्यांनी सुद्धा महायुतीच्या नेत्यांवरती अगदी टीका टिप्पणी केली. प्रश्न हा आहे की या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये हे जे काही आता रुजलं जाते याचे संस्कार उद्याच्या पिढीवरती होणार आहेत आणि उद्याची पिढी कदाचित असे संदर्भ घेतील की राजकारणात उतरायचं असेल तर आपल्याला ही भाषा आलीच पाहिजे, राजकारण करायचं असेल तर आपल्या तोंडामध्ये हीच भाषा शोभली पाहिजे. आणि मग त्याच्यामुळं महाराष्ट्राचं उद्याचं भवितव्य उद्याच्या पिढीनं कसं घ्यायचं हा प्रश्न आहे आणि यावरतीच आज आपण चर्चा करणार आहोत. आणि आज आपल्या सोबत आहेत राजकीय विश्लेषक अनिलजी घाटगे. अनिलजी नमस्कार.
नमस्कार. नेक्स्ट मराठीचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो. समाजातल्या वाईट चालीरीतीवर प्रहार करणारं आणि समाज सुधारणेसाठी काम करणारं हे चॅनल आहे. अशी जी ख्याती आता महाराष्ट्रामध्ये होत आहे त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो.
धन्यवाद अनिलजी. अ, कशा पद्धतीनं आता विषय आपण एक नाही गोपीचंदजी पडळकर यांच्यापासूनच घेऊ. जयंत पाटील यांच्याविषयी ज्या पद्धतीने आक्षेपार्ह भाषेमध्ये त्यांनी टीका केली, एक राजकीय विश्लेषक म्हणून कसं बघताय तुम्ही याकडे?
यामध्ये साहेब, राजकारणाचं जे बाजारीकरण होत आहे
हम्म.
हे याला कारणीभूत आहे. मला कसंही झालं तरी मला सत्ता पाहिजे.
हम्म.
हा जो नवीन पॅटर्न दोन हजार चौदा पासनं या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये रुजत आहे, जो महाराष्ट्र या देशाला दिशा देणारा होता तो महाराष्ट्र, जसं आपण म्हटलं ज्ञानोबा संत तुकारामांचा हा महाराष्ट्र, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आज या वाचाळ वीरांच्यामुळं पूर्णतः देशपातळीवर आणि राज्य पातळीवर त्याची अवहेलना होत चाललेली आहे. काल गोपीचंद पडळकर, खरं म्हणजे ते आमदार आहेत, वाईट वाटतंय, काही एक म्हण आहे आपल्याकडं, टिंबा टिंबाला बसला आणि ससा गावला, तसं यांना त्या ईव्हीएमच्या माध्यमातून आमदारकी गावली. आणि मग त्या नेत्याच्या जवळ जायला करायचं काय, तर वाचाळ बडबड करायची. काल त्यांनी डायरेक्ट राजाराम बापूंनाच हात घातला. ज्या माणसानं या महाराष्ट्रामध्ये एक तप राजकारण केलं, आज जयंत पाटील साहेब आठ वेळा निवडून आलेले आहेत. जयंत पाटील साहेबांनी कधीही आपली जीभ ढळू दिलेली नाही. म्हणजे गोपीचंद पडळकर काय बोलले की मी तुमच्या माध्यमातून सांगू सुद्धा शकत नाही, कारण ती आमची संस्कृती नाही, ती आमच्यावर संस्कार नाही.
बरोबर.
त्यामुळं याचा मी निषेध तर करतोच, पण निषेध करण्याबरोबर ज्यांच्या अंडर ते काम करतात, ज्या पक्षाच्या माध्यमातून ते काम करतात, त्या पक्षाच्या नेतृत्वानं, जो पक्ष आज सुसंस्कृत पक्ष म्हणून ज्या पक्षाला देशामध्ये आणि राज्यामध्ये मान्यता होती, त्या पक्षाच्या नेतृत्वानं या व्यक्तीचा सर्वप्रथम राजीनामा घ्यावा, जेणेकरून इतरांना ती दहशत बसेल, अन्यथा ही व्यक्ती कायमपणानं असंच बडबडत राहील आणि हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला अजिबात शोभत नाही. मी या गोष्टीचा निषेध करतो. आता आपण असं म्हटला की महाविकास आघाडीमध्ये सुद्धा काही लोक आहेत, महायुतीमध्ये सुद्धा काही लोक आहेत. साहेब, प्रत्येक पक्षाच्या मुख्य नेतृत्वानं,
हम्म.
महाविकास आघाडीचा मग उद्धव ठाकरे साहेबांचा असेल, शरद पवारांचा असेल,
हम्म.
अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, भाजपचे फडणवीस असतील महाराष्ट्रातले, या सगळ्यांनी आपापल्या पक्षातील वाचाळवीरांना आवरलं पाहिजे.
काँग्रेस.
आता जर तुम्ही महाराष्ट्राचं भलं करणार असाल, महाराष्ट्राच्या म्हणजे आपण असं बोलतो संयमानं सत्तेला, विद्येनं विनयेला आणि सुसंस्कारानं याला जी अभिजात लोकप्रियता मिळते, अशी लोकप्रियता या महाराष्ट्राला लाभलेली आहे आणि ती अशी कुणीतरी येड्या गबाळ्याने दिलेली नाही, आजपर्यंतच्या नेतृत्वानं दिलेली आहे.
हम्म. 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 हम्म.
मग हे संस्कारहीन माणसं जर राजकारणात येत असतील तर उद्याची पिढी असं म्हणेल की राजकारणात जर जायचं असेल तर एकमेकाची उणीदुनी काढली पाहिजे आणि खालच्या पातळीवरून टीका केली तर आपण मोठं होतो. अशी काही संस्कृती यांना जम-, जन्माला घालायची आहे का, याची मला खूप शंका वाटते.
हम्म.
आणि नवीन पिढीला मी आज सकाळपासून काही विद्यार्थी आणि काही यांच्यावर माझी चर्चा झाली तर प्रत्येकाच्या तोंडातून सेम सेम हीच वाक्य येत होती.
हम्म.
मग भले विद्यार्थी सगळ्याच विचारधारेचे होते आणि त्यांना सुद्धा हे पटलेलं नाही.
हम्म. हम्म.
मग जर नेतृत्वाला पटणार असेल तर दुर्भाग्य.
हम्म. याच अनुषंगानं म्हणजे याच्या अगोदर सुद्धा महाराष्ट्रानं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, शरद पवार यांचं राजकीय वैमनस्य पाहिलं, परंतु पातळी सोडून दोघांनी एकमेकांवरती टीका केलेली कधी आढळ महाराष्ट्रानं पाहिली नाही. मुख्यमंत्री असताना विलासराव देशमुख, त्यावेळेचे असणारे तत्कालीन गोपीनाथ मुंडे यांचं सुद्धा सगळं पाहिलेलं आहे. मग या महाराष्ट्रामध्ये आपण ज्या पद्धतीने म्हणतात की दोन हजार चौदा पासून हे बदललेलं आहे, काय कारण तुम्हाला वाटतात या सगळ्या गोष्टींमध्ये?
पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हे राजकारण साहेब या महाराष्ट्रालाच नव्हे तर एकंदरीत देशाच्या लोकशाहीला घातक आहे. लोकशाहीची पंच्याहत्तरी साजरी करत असताना जगाला हेवा वाटावा अशी लोकशाही या भारतानं टिकवली, समृद्ध केली, वाढवली आणि लोकशाहीच्या माध्यमातून हा देश जगातल्या पहिल्या पाच मध्ये नेऊन बसवला.
हम्म. हम्म.
मग अशा लोकशाहीला आज कुणाची नजर लागली असं जर म्हणायची पाळी आली तर याला प्रस्थापित राजकारणी लोक जबाबदार आहेत असं माझं स्पष्ट मत आहे. ज्या त्या वेळेला त्या नेतृत्वानं अशा वाचाळवीरांना ठोकलंच पाहिजे आणि थांबवलंच पाहिजे, तर आणि तरच महाराष्ट्र हा भारताचं आणि जगाचं नेतृत्व करेल अशी भूमिका या ठिकाणी आता यांनी घ्यावी लागेल.
हम्म. मग त्या अनुषंगाने म्हटलं तर मग काही दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आईविषयी सुद्धा, म्हणजे आई त्या राजकारणामध्ये सक्रिय नाहीत, परंतु त्यावेळी सुद्धा एक पंतप्रधान मोदी यांच्या आईविषयी एक आक्षेपार्ह वक्तव्य केलं गेलं, त्यावेळेस सुद्धा मग एक नाही अशा पद्धतीच्या गोष्टी का चर्चेला गेल्या नाहीत?
आता पंतप्रधानांच्या आईंना बिहारमध्ये कोणतरी काय बोललं हे मी पेपरमधून वाचलं. ज्या वेळेला तिच्या खोलात जाण्याचा प्रयत्न केला तर आता काय झालं साहेब, एखादं व्यासपीठ असेल, आता प्रत्येक राजकीय पक्षाने ज्या वेळेला आपली सभा संपेल, आपलं तिथलं त्या स्टेजवरचं कार्य संपेल, त्यावेळेला त्या ठिकाणी एका जबाबदार माणसानं बसून सगळे माईक बंद केले पाहिजे.
हम्म. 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 अच्छा.
कारण ज्या वेळेला खोलात गेल्यानंतर असं लक्षात आलं की एक भाजपचाच कार्यकर्ता त्या व्यासपीठाचा फायदा घेऊन म्हणजे सगळे नेतृत्व म्हणजे जे टॉपचे नेते होते त्यामध्ये राहुल गांधीही होते असं समजते मला, आणि ते सगळे निघून गेले आणि त्याच्यानंतर त्या माईकचा ताबा त्या व्यक्तीनं घेऊन अशा पद्धतीचं कृत्य केलेलं आहे की जेणेकरून या घटनेचा फायदा त्या भाजपला व्हावा. सत्यानंतर बाहेर आलं मग काय आलं तो नंतरचा भाग आहे, परंतु ज्यांनी सभा घेतली त्यांचीही जबाबदारी पण आहे की आपल्या व्यासपीठाचा गैरफायदा कुणी घेणार नाही याचीही दक्षता घेतली पाहिजे. त्यामुळे व्यासपीठावर माईक कुणाच्या हातात असला पाहिजे याचीही दक्षता आता इथून पुढं सगळ्याच पक्षांनी घेतली पाहिजे असं माझं मत आहे.
मग त्या अनुषंगाने म्हटलं तर ठीक आहे, म्हणजे व्यासपीठाला काही एक नाही, आपण कोड ऑफ कंडक्ट किंवा जे ऑर्गनाईज करतात त्या पद्धतीने ते सगळे होईल.
लावलाच पाहिजे. लाव
परंतु विधानसभेमध्ये सुद्धा जो काही राडा आपल्याला पाहायला मिळाला, विशेषतः मग आमदार जितेंद्र आव्हाड यांनी जात असताना एक नाही मंगळसूत्र चोर वगैरे म्हणणं आणि त्याच्यानंतर झालेल्या या गोष्टी, म्हणजे जबाबदारी आपण एकाकडे ढकलू शकत नाही, दोन्ही बाजूला सुद्धा त्या गोष्टी सांभाळल्या गेल्या पाहिजेत.
आता काय झालेलं आहे, विधानसभा म्हणजे कुस्तीचा आखाडा झालाय साहेब. पूर्वीच्या विधानसभेचं तुम्ही मूल्यमापन केलं, यशवंतराव मोहिते असतील, वसंतदादा पाटील असतील, शरद पवार असतील, अमृत डांगे असतील, विलासराव देशमुख असतील, या लोकांनी सर्वोच्च पातळीची विधानसभा चालवलेली आहे.
हम्म.
यशवंतराव मोहिते अर्थमंत्री असताना त्यांनी आठ आठ नऊ नऊ तास भाषणं केलेल्याच्या नोंदी आहेत. म्हणजे नऊ तास ऐकून घेण्याचं भाषण समोरच्या लोकांचा संयम आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे इतक्या उच्च पातळीवरची ही विधानसभा आपण आता या दहा पंधरा वर्षामध्ये पाहतोय की कुठे काय चाललंय, मुद्दा सोडायचा आणि गुद्द्यावर यायचं. मग यांना ह्या असं गुद्दागुद्दीमुळं आपण पेपरमध्ये यावं असं काही वाटतंय का? कारण आता काय झालंय, काही झालं तर मीडिया ती क्लिप दाखवतो आणि ती क्लिप एकदा दाखवत नाही तर तो वारंवार वारंवार दाखवतो आणि त्यामुळं लोकांच्या मनामध्ये एक वेगळं वातावरण होतंय.
हम्म. हम्म.
मग त्या नेतृत्वाला असं वाटतं की मी आता फेमस झालो, म्हणजे मला आता कोणीतरी विचारणार आहे किंवा आता मला माझा मंत्रिपदामध्ये चान्स मिळेल.
हम्म. हम्म.
हे चुकीचं आहे. कोणी मंगळसूत्र चोरलं, काय चोरलं, त्यावेळची काय परिस्थिती असेल, काय असेल, याच्याशी आपल्याला काय देणं घेणं नाही. हा विधानसभेचा चर्चेचा विषय नाही.
हम्म.
मग जितेंद्र आव्हाड यांनी ते रागाच्या भरात बोलले असतील, परंतु त्यांनी राग हा आवरला पाहिजे ना.
हम्म. हम्म.
जर तुम्ही चार चार पाच पाच वेळा आमदार होत असाल तर तुम्ही जबाबदारीनंच बोललं पाहिजे.
हम्म. हम्म.
ही संस्कृती नाही आपली महाराष्ट्राची.
हम्म.
त्यामुळं हा नियम सगळ्यांना लागू असला पाहिजे साहेब.
बघ, अगदी खासदार असणारे संजय राऊत सुद्धा एक नाही कधी कधी इतक्या वेगळ्या पद्धतीच्या भाषा बोलतात.
आता ह्या पक्षाच्या नेतृत्वानं मी तेच मगाशी तुम्हाला जे सांगतोय की पक्षाच्या नेतृत्वानं आपल्या पक्षामध्ये जे वाचाळवीर असतील
बरोबर, बरोबर. हम्म.
त्यांना समज दिली पाहिजे.
हम्म.
बोला, परंतु समाजाला ते असभ्य वाटलं नसलं पाहिजे.
हम्म. बरोबर, अगदी बरोबर.
समोरच्या व्यक्तीला काय वाटणार आहे तो भाग वेगळा आहे, पण समाज बघतो तुम्हाला, त्यामुळं समाजाला ते असभ्य वाटलं नसलं पाहिजे, असंच वक्तव्य तुमचं असलं पाहिजे.
बरोबर. बरोबर.
आणि प्रवक्ता कुठल्याही पक्षाचा करत असताना तिथल्या नेतृत्वानं थोडा तरी अभ्यास करायला पाहिजे असं माझं मत आहे.
हम्म. हम्म.
कारण प्रत्येक पक्षामध्ये असे एक एक वाचाळवीर आहेत, त्यामुळं पक्ष उंचीवर पोचलेला पक्ष यांच्या एका वक्तव्यामुळे साहेब खाली येतो, ही वस्तुस्थिती आहे.
बरोबर. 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 मगाशी आपण बोलत असताना अनिलजी, यशवंतराव मोहितेंचा आपण उल्लेख केला. अ, एक निवडणूक पार पडली त्यावेळेस यशवंतराव मोहितेंच्या एका व्यक्तिमत्वाचा वेगळा पैलू, महाराष्ट्राची संस्कृती काय असते ते तुम्ही स्वतः अनुभवलेले आहे. काय होता तो प्रसंग?
साहेब काय आहे, यशवंतराव मोहिते ज्यांच्या ओठावर अमृत आणि जिभेवर सरस्वती, ज्यांनी साक्षात जन्म घेतला असावा अशी एक महान व्यक्ती, आणि देवदयेच्या कृपेनं म्हणा किंवा आणि कशांच्या कृपेनं म्हणा मला त्यांच्या जवळ जाण्याचा योग आला. पतंगराव कदमजी पहिल्यांदा मंत्री झाले आणि ते यशवंतराव मोहितेंना गुरु मानायचे आणि आपल्या गुरुला भेटावं म्हणून ते कराडला आले. मी कोल्हापुरातून कैलासवासी Shivajirao More school board chairman महानगरपालिका यांच्या समवेत आम्ही पतंगराव कदमांना शुभेच्छा द्याव्यात म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो. आम्ही पोचायला त्यांची कराडपासून ते सोनसळ हे त्यांच्या गावापर्यंत कड्या कपारीतून मिरवणूक चालू झाली आणि त्या मिरवणुकीत सामील होण्याचा योग आम्हाला आला.
हम्म.
आणि मिरवणूक संपली आणि त्यांच्या घरी साहेबांच्या, कदम साहेबांच्या घरी सगळ्याच लोकांना म्हणजे जनतेलाही जेवण होतं बाहेर आणि आमच्यासारखे काही गेलेले प्रमुख कार्यकर्ते होते त्यांनाही जेवण होतं.
हम्म. हम्म.
आणि त्या जेवणाच्या निमित्तानं आम्ही डायनिंग टेबलवर बसलो होतो. प्रचंड फटाकड्याचा, कारण बऱ्याच वर्षांनी पतंगरावांना मंत्रिपद मिळाल्यामुळे प्रचंड फटाकड्या वाजून झाल्या होत्या आणि अर्धा पाऊण तास शांत सगळं झालं होतं. आणि जेवायला बसत असताना डायनिंग टेबलवर आम्ही शंभरभर लोक डायनिंग टेबलवर बसलो होतो. यशवंतराव मोहिते आदराचं स्थान असल्यामुळे ते मुख्य खुर्चीवर बसले होते, त्याच्या शेजारी बरेच मान्यवर आमदार होते, काही खासदार बसले होते.
हम्म.
आणि अशा वेळेला शांत झाल्यानंतर पुन्हा फटाकड्या वाजल्या आणि फटाकड्या फटाकड्या वाजल्यानंतर यशवंतराव मोहिते उर्फ भाऊ असे म्हटले, अरे आता काय आहे,
बर.
मगाशी वाजवल्या ना.
हम्म.
तर कोणतरी खाली गेला पळत आणि परत वर आल्यानंतर म्हणले, काय भाऊ म्हटले, आपली पहिली काँग्रेस लोकसभेची निकाल चालू होते त्यावेळेला, त्या दिवशी लोकसभेचा निकाल होता आणि तुम्हाला माहिती आहे की राजापूर मतदारसंघ त्यावेळेला होता आणि तो छोटा असल्यामुळं तिथला निकाल हा जवळजवळ अडीच तीनच्या दरम्यान लागला होता आणि पहिली काँग्रेसची सीट आली असं त्यांनी वर येऊन सांगितलं, त्या जोशात सांगितलं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे आम्ही बसलेल्या सगळ्याच लोकांनी टाळ्या वाजवल्या. परंतु यशवंतराव मोहिते एकदम म्हटले दचकून, याचा अर्थ मधु दंडवते पडले का?
हो.
अरे रे म्हटले, वाईट झालं. मग कोणतरी त्यांच्या शेजारी बसलेलं होतं, म्हटलं काय भाऊ म्हणले आपल्या काँग्रेस सीट निवडून आली. नाही, काँग्रेसची सीट निवडून याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही, परंतु मधु दंडवते पडणं म्हणजे लोकसभेला उतरती कळा लागली. कारण एक काँग्रेसला हात वर करायला खासदार मिळणं आणि त्या लोकसभेमध्ये मधु दंडवते जाऊन ती लोकसभा जिवंत ठेवणं याला जेवढं महत्व आहे तेवढं या घटनेला महत्व नाही.
हम्म.
असं म्हटल्यानंतर तिथं आम्ही सगळेजण होतो. त्यावेळेला एक शिक्षण क्षेत्रातले शिवाजीराव मोरे होते, माझ्या शेजारीच बसले होते. ते त्यावेळा म्हणाले की याला म्हणायचं विद्वत्ता. त्यामुळं विरोधी पक्षातली सुद्धा काही लोक निवडून आली पाहिजेत ही पूर्वीच्या काळामध्ये संस्कृती होती की जेणेकरून आमच्या काही चुका असतील त्या आम्ही सुधारायला त्यामध्ये योगदान देऊ शकू, ही भूमिका त्या काळामध्ये होती.
हम्म. बरोबर.
आता ती भूमिकाच उरलेली नाही. कसंही या पण निवडून या, साम दाम दंड डायरेक्ट जाहीरच बोललं जाते आता.
मग अनिलजी, तुम्ही म्हणालात की एक नाही प्रत्येक पक्षप्रमुखाने एक नाही त्यांच्या त्यांच्या प्रवक्त्यांना किंवा जे वाचाळवीर आहेत त्यांना एक नाही सांगितलं पाहिजे, पण पक्ष नेतृत्व या बाबतीत कधीच आक्रमक रीतीनं कुठल्याही प्रकारची भूमिका घेताना दिसत नाही. पक्ष नेतृत्वाला कुठे भीती आहे का की एखादा जर आपल्यातून गेला तर आपलं वोटिंग किंवा बाकीचे जी काही राजकारणाची गणित आहे ती कुठेतरी फसतील?
ह्या प्रत्येक पक्ष नेतृत्वाने नरोवा कुंजरोवा भूमिका घेतलेली आहे साहेब, आणि ही नरोवा कुंजरोवा भूमिकाच उद्याच्या महाराष्ट्राला धोकादायक आहे.
हम्म.
आज यांना वाटत असेल की ठीक आहे त्यांच्यावर टीका केली आपल्याला बरं वाटतंय, पण उद्या हीच लोक, कारण यांना कुठलाही निर्बंध नाही आहे, आज ह्या पक्षाच्या उद्या त्या पक्षात जाऊन पुन्हा हेच काही बाहेर काढणार ती भानगडी.
हम्म. हम्म. हो, तशी चित्र आता सध्या आपण विधानसभेत बघतोय.
हा, त्यामुळं या प्रत्येक पक्षाच्या नेतृत्वानं भले एक नुकसान झालं तरी चालेल, पण यांना आता आवरलं पाहिजे.
हम्म.
तर आणि तरच संतांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि शाहू फुले आंबेडकर आपण पुन्हा एकदा एक नंबरला नेऊ शकू.
हम्म.
अजूनही वेळ गेलेली नाही. कालचं वक्तव्य असेल, आज ते हाके ओबीसीच्या माध्यमातून सगळ्या गावभर फिरत आहेत.
बरोबर.
त्यांची भाषा जर बघितली, ते मुख्यमंत्र्यांनाही सोडत नाहीत, विरोधी पक्षांनाही सोडत नाहीत, ते मनोज जरांगे आहेत त्यांनाही सोडत नाहीत, आणि कुठल्याही पातळीवर आणि शड्डू ठोकणे जाऊन त्या ह्याच्यावर ही काय संस्कृती झाली का?
बरोबर. हम्म.
आणि शड्डू हा कुस्तीगिरानं मारायचा असतो आणि तो शोभतो मैदानात कुस्तीच्या.
हम्म. बरोबर. हम्म.
लाल मातीत ज्यावेळा दोन पैलवान उभारतात त्यावेळेला शड्डू मारणं शोभतंय.
हम्म.
राजकारणात शड्डू मारायचा नसतो, राजकारणामध्ये विचाराची देवाणघेवाण करायची असते आणि जनतेला काय हवं आहे ते द्यायचं असतं.
हम्म.
हे जर कळत नसेल या लोकांना तर साहेब फार अवघड आहे.
असं काय अनिलजी होणार का की भविष्याच्या काळामध्ये एखादा व्यक्ती जर विद्वत्तापूर्व आपली विधानं मांडत असतील, टीकेला अभ्यासपूर्वक टीकेनं जर उत्तर देत असेल तर तो लेचाबेचा नेता आहे, त्याचा काही उपयोग नाही. परंतु कोणतरी असं उठून ग ची आणि भ ची जर भाषा बोलत असेल तर तो पक्षासाठी आक्रमक नेतृत्व करणारा उदयास येणारं नवं नेतृत्व आहे. अशी काही परिभाषा उद्याच्या काळामध्ये होऊ शकते?
नाही साहेब, त्यांनी ती आता परिभाषा केलेलीच आहे, परंतु साहेब, जनतेला ते मान्य नाही.
अच्छा. अच्छा,
एक दिवस साहेब जनताच, आता कालचं जे वक्तव्य आहे, चार लोकांनी टाळ्या वाजवल्या, जे लाचार असतात ते टाळ्या वाजवतातच, कुठलंही व्यासपीठ असू दे. परंतु त्याच ठिकाणी मला असं समजलं की सेम सेम लोकांनी, त्याच्या जवळच्या लोकांनी म्हटले, काही लोक व्यासपीठापासून बाजूला झाले एवढं गंभीर वक्तव्य त्यांनी केल्यावर. त्यामुळे एक दिवस साहेब जनता यांना पळवून पळवून मारेल. मग तो कुठल्या पक्षाचा आहे आणि तो कुणाच्या नेतृत्वाखाली काम करतो हे बघणार नाहीत. यांची पळताभुई साहेब जनता एक दिवस केल्याशिवाय राहणार नाही. कारण आईच्या उदरातनंच आपण संस्कार घेऊन बाहेर येतो साहेब.
बरोबर.
त्याच्यानंतर पहिली गुरु आपली आई असते, बोट धरून चालायला शिकवते, वडील शिकवतात. त्यानंतर आपण शाळेमध्ये गेल्यानंतर शाळेचे शिक्षक आपले गुरु असतात आणि ते शिकवतात की एकमेकाचा आदर करा, आणि ती संस्कृती घेऊन समाज पुढे जात असतो. आणि मग ह्यांना लहानपणापासून संस्कार झाले नाहीत का अशी म्हणण्याची वेळ आली आहे. कर्मवीर भाऊराव पाटील असतील, बापूजी साळुंके असतील, पंजाबराव देशमुख असतील, या लोकांनी संस्थानिक संस्था काढल्या कशाला?
हम्म.
बहुजन समाजाची मुलं शिकावीत, चांगली व्हावीत, सुसंस्कृत व्हावीत यासाठी काढल्या. पण या शिक्षण संस्थेतनं जर दोन दोन डिग्र्या घेतलेला माणूस जर वाचाळवीर बडबडत असेल तर यानं खरं शिक्षण घेतलंय का नाही, यांच्यावर संस्कार झालेत का नाही, हे म्हणण्याची पाळी आलेली आहे.
हम्म.
त्यामुळं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सगळे आमदार खासदार असतील, सगळ्या पक्षाचे प्रवक्ते असतील, सगळेच दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार असतील, विधान परिषदेचे अठ्ठ्याहत्तर आमदार असतील, लोकसभेच्या आमच्या अठ्ठेचाळीस जागा असतील, लोकसभेच्या महाराष्ट्रात आमच्या वीस जागा असतील, या सगळ्यांना माझे हात जोडून विनंती असेल की आपण वक्तव्य करत असताना ते महाराष्ट्राला शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला शोभेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मान या महाराष्ट्रातल्या जनतेला कुठेही खाली घालायला लागू नये अशा पद्धतीचं यांनी वक्तव्य करावं ही आज मी या सगळ्यांना शेवटची विनंती करतो.
सगळ्या पक्षाचे. हम्म.
अन्यथा एक दिवस या सगळ्यांना जनता साहेब सोडणार नाही आणि वेळीच यांनी आवरावं आणि गोपीचंद पडळकरांचा ताबडतोब जर खरोखर सुसंस्कृत पक्ष असेल तर भाजपनं त्यांना घरचा रस्ता दाखवावा, एवढीच विनंती.
आणि जी एक शेवटचा प्रश्न आहे की ज्या पद्धतीने म्हणाले की पक्ष नेतृत्वानं प्रत्येकाला समज दिली पाहिजे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाजपचे आता शीर्ष नेतृत्व करतायत महाराष्ट्रात, त्यांनी सुद्धा एक ने गोपीचंद पडळकर यांना फोन केला आणि सांगितले की मी जे काही त्यांना सूचना द्यायच्या आहेत त्या सूचना दिलेल्या आहेत. गोपीचंद पडळकर सुद्धा म्हणाले की मी ज्या काही सूचना त्यांच्याकडून आहेत त्याचं तंतोतंत पालन करून, परंतु याचा पूर्वानुभव जर पाहिला तर अनेकदा त्यांना सूचना देण्यात आल्या परंतु कधी सूचनेचं पालन झालेलं नाही.
साहेब, मध्यंतरीच्या काळामध्ये विधानसभेमध्ये त्यांनी असंच वक्तव्य केलं होतं, नारायण राणेंचे चिरंजीव नितेश राणेंनी केलं होतं. त्यावेळेला फडणवीस साहेबांनी त्यांना खरोखर सूचना दिल्या होत्या. नितेश राणेंनी पन्नास टक्के त्या सूचना स्वीकारलेल्या आहेत.
हम्म.
पण गोपीचंद पडळकरांनी त्यांच्यावर कोणताही परिणाम झालेला नाही. त्याच्यानंतर त्यांनी चार पाच वेळेला असं वक्तव्य केलेलं आहे आणि काल तर त्यांनी महाराष्ट्राच्या विचाराचा शिरच्छेदच केलेला आहे साहेब. त्यामुळं आता ह्या लोकांना सूचना देऊन चालणार नाही, यांना घरचा रस्ता दाखवणं हाच पर्याय आहे. आणि फडणवीस साहेब खरोखर ते स्वतःला सुसंस्कृत समजतात, ते कधी टंग ऑफ स्लिप त्यांची होत नाही, परंतु ते आज या सगळ्या चांडाळ चौकटीच्या केंद्रस्थानी असल्यामुळं ते स्वतः बदनाम होत आहेत.
बरोबर.
तर त्यांनी स्वतःची बदनामी थांबवायची असेल तर अशा लोकांना काढलंच पाहिजे असं माझं मत आहे.
तर एकंदरीतच हा विषय तसा मोठा आहे, गंभीर आहे. महाराष्ट्राची संस्कृती काय असते हे ऐकत असताना सध्याची परिस्थिती काय आहे आणि याच्या अगोदरचं राजकारण महाराष्ट्रानं काय पाहिलं याच्यावरती तरी अनिलजींनी प्रकाश टाकलाच, पण त्याचबरोबर जनता आता दूधखुळी राहिलेली नाही. कोणत्याही गोष्टीचा एखाद्या दिवशी कडेलोट होतो, तो कडेलोट होऊ नये यासाठी नेत्यांनी आता जबाबदारीनं वागलं पाहिजे. त्याचबरोबर हा जो आपला महाराष्ट्र आहे तो छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, फुले, आंबेडकर यांचा हा महाराष्ट्र आहे. त्यांचं नाव घेतल्याशिवाय आपण आपल्या राजकीय कारकिर्दीला किंवा भाषणाला सुरुवात करत नाही. मग त्यांचं नाव एका बाजूला घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूला अतिशय आक्षेपार्ह पद्धतीनं बोलायचं हे महाराष्ट्राच्या जनतेला कदापिही पटणार नाही. ही ही भूमिका मांडली आणि त्यांनी सांगितलं की कुठल्याही पक्षाचे नेते असू देत, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आणि बाकीचे जे कोणी लोकप्रतिनिधी असतील त्या प्रत्येकाला हात जोडून विनंती आहे की महाराष्ट्र जर घडवायचा असेल, ही संस्कृती रुजवायची असेल, उद्याच्या पिढीला जर घडवायचं असेल तर बाबानो थोडंसं तोंडाला लगाम घाला. जर ही पातळी अजून पुढे गेली तर महाराष्ट्राची जनता तुम्हाला कदापि माफ करणार नाही. खरंच हे वाचारवीर सुधारतील का हा महाराष्ट्राच्या समोर प्रश्न आहे. बघूया येणाऱ्या दिवसामध्ये काय घडतंय, पण तुर्तास आपण इथंच थांबू. आपण पाहत राहा TV नेक्स्ट मराठी. अनिलजी, आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार मानतो.
धन्यवाद, नमस्कार.